मित्रांनो नमस्कार, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. सध्या माझे डोळे थोडे दिपले आहेत. दिपले कशामुळे तुम्ही असा प्रश्न विचाराल तर सोन्याची चकाकी माझ्या डोळ्यांवर येते आणि ती सोन्याची चकाकी कोणाची, तर माझ्या बाजूला गोल्डन मॅन राहुल सुरडकर बसलेले आहेत आणि बुलढाण्याच्या गोल्डन मॅन म्हणून त्यांचा परिचय सगळ्यांना आहे. तो परिचय असू द्या, पण त्याच्या पूर्वीचा परिचय मला तुम्हाला द्यायचा आहे की रामकृष्ण सुरडकर साहेब जे सुभेदार होते, माजी सुभेदार दिवंगत, त्यांचे ते चिरंजीव आहेत. केवळ हेच नाही तर देशसेवा केलेल्या या फॅमिलीतले ते आहेत. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचे सासरे सुद्धा देशसेवा करणारे होते, ते पण सैनिक होते. अशा फॅमिलीमधून राहुलजी समोर आलेले आहेत. सामाजिक काम अनेकदा ते करतात, करत आलेले आहेत आणि पुढे पण करणार असा त्यांचा मानस आहे. पण त्यांच्या एका त्यांच्या एका छंदाची सगळीकडे चर्चा असते आणि ते म्हणजे त्यांनी अंगावर परिधान केलेले सगळं सोनं. तुम्हाला मला दाखवायचं, आमचे जे उपसंपादक आहेत अजयजी, ते कॅमेरा इकडे झूम करतील. हातामध्ये सगळ्या बोटांमध्ये अंगठ्या आहेत, सोन्याच्या आहेत, हातामध्ये सोन्याचं कडं आहे, या बोटामध्ये पण वेगवेगळ्या अंगठ्या आहेत आणि मला वाटतं की ही जी घडी आहे ती पण तशीच आहे. हातातलं जे आहे याला काय म्हणता येईल, मिनी ब्रासलेट हे पण आहे आणि गळ्यातले जे दोन मोठे मोठे दिसत आहेत त्याला आपल्याला त्याला आपल्याला रिंग, याला काय म्हणता येईल आपल्याला, चेन आहे, पण ते ब्रॉड चेन.
ब्रासलेट, छोटं मिनी ब्रासलेट, चेनच म्हणता येईल, ब्रॉड चेन.
चेन आपण साधारणतः बघितले छोटे छोटे चेन असतात, आता याला काही महाचेन आहे त्यांच्या गळ्यामध्ये. तर आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. राहुलजी, तुमचं गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्रचारामध्ये स्वागत आहे.
खूप खूप सिटी सिटी न्यूजचं खूप खूप धन्यवाद.
जी बिलकुल, तुमचं स्वागत आहे. मला पहिला प्रश्न सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला विचारतो की सोन्याचं आकर्षण तुमच्या मनामध्ये का निर्माण झालं?
नाही, असं आकर्षण म्हणजे मला लहानपणापासूनच काहीतरी आपली लोखंडी अंगुठी म्हणा किंवा चांदीची अंगुठी म्हणा, ही घालायची मला लहानपणापासूनच सवय, कडे म्हणा काहीतरी म्हणा. पण बाबासाहेबाची पुण्य म्हणा, आईवडिलांचा आशीर्वाद म्हणा, याच्यानं मी दिव दिवसेंदिवस प्रगती करून सोनं घेण्यामुळे मला सक्षम केलं. त्या हिशोबाने मी आज सोनं घालू शकतो म्हणून मी आवडीनं घालतो. आणि मनापासून म्हणजे प परिवाराची, मित्रपरिवाराची मला पाहण्याची खूप इच्छा असते की हो, यांनी काहीतरी युनिक काहीतरी घातलं पाहिजे.
अच्छा,
त्या हिशोबाने मी काहीतरी युनिक घालून दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि मला खूप आवडतं, त्या हिशोबाने मी घालतो.
सध्या तुमच्या अंगावर पूर्ण मिळून जे म्हणजे नखशिखांत ज्याला म्हणून पूर्ण अंगावर किती सोनं असेल?
तरी सव्वा किलो तर किमान.
ते सव्वा किलो पर्यंत थांबायचं आहे की आणखी पुढे जायची इच्छा आहे, कसं?
नाही, पुढे जायचं ना आपल्याला साहेब.
बरं, तर तुम्हाला शुभेच्छाच आहेत. पण सोनं सोन्यामध्येच इंटरेस्ट आहे की सोन्याच्या पुढे पण डायमंड, हिरे वगैरे, प्लॅटिनम असं?
नाही नाही आपलं नाही नाही फक्त सोन्यातच, सोन्यातच.
तर गोल्डन मॅन म्हणून तुम्हाला असं डायमंड बॉय किंवा डायमंड किंग असं?
गो गो गोल्डन मॅन नाही, मी गोल्डन किंग आहे.
गोल्डन किंग, गोल्डन मॅन नाही. मॅन मॅन म्हणजे साधारण असतात, किंग म्हणजे राजा असतो.
मॅन भरपूर
काय इच्छा आहे आणखी समाजासाठी? आज तुमचा वाढदिवस पण आहे, तुम्हाला शुभेच्छा. काय शुभेच्छा म्हणजे तुम्ही काय संदेश समाजाला देऊ इच्छिता, काय वाटतं?
खूप धन्यवाद. काय नाही, जसं मी दिवसेंदिवस प्रगती केली तशी माझ्या मित्रपरिवारांना बुलढाण्यातल्या आपल्या चांगल्या युवकांनी प्रगती करून स्वतः सोनं घालावं किंवा चांगल्या याच्यात नाव कमवावं आणि आपल्या बुलढाणा शहराचं नाव लौकिक व्हावं, हीच एक आशा अपेक्षा.
या येत्या दोन ते तीन तीन दिवसांमध्ये मागच्या नवीन काही घेतलाय का, काही आभूषण नवीन घेतलाय का?
हो, हे हे नेमकं हे ब्रासलेट वगैरे हे घेतलं आणि ही मोठी चेन घेतली ब्रॉड.
तर साधारण त्याची किंमत किती असेल आणि कुठून घेतलाय हे, म्हणजे बुलढाण्यात तुम्हाला मिळालंय?
हे मी नागपूरवरून घेतलं आणि हे साधारण तरी बत्तीस लाखापर्यंत असेल.
अच्छा, तुमच्या अंगावर जेवढं सोनं आहे तेवढंच तुम्हाला म्हणजे ज्या ताई येत आहे आमच्या, म्हणजे तुमच्या मिसेस, त्यांच्या अंगावर पण तेवढं सोनं वगैरे कसं केलं आहे ते पण,
सगळ्यांचे आहे त्यांच्याही अंगावर तेवढंच सोनं आहे, पण त्या घालत नाही.
म्हणजे त्यांना गोल्डन क्वीन केलाय का तुम्ही?
नाही नाही, त्यांना नाही केलं, त्यांना आवड नाही मुळीच, ते एकही अंगठी घालत नाही, त्या म्हणजे विरुद्ध दिशेने पळतात.
वा, अच्छा अच्छा, चला ठीक आहे, आपण त्यांच्याशी आणखी पुढे कधीतरी भविष्यात संवाद साधूया. पण मला सोन्याचं आकर्षण नेमकं काय आहे आणि जी प्रगती आपण केली आहे ते सगळं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आणि मित्रांचा त्यांना खूप मोठा सपोर्ट आहे ते सुद्धा सांगितलंय. लोकराजा पतसंस्था इथली जी आहे त्याचे ते उपाध्यक्ष सुद्धा आहेत, हे अत्यंत महत्वाचं. Video journalist Ajay Kakade sir, Ranjit Singh Rajput, city plus, Buldhana.